आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. मंद्रुप येथील लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव तथा माजी सभापती गुरुसिद्ध मामा म्हेत्रे, सरपंच श्रीमती अनिता कोरे, संस्थेचे सहसचिव अप्पासाहेब म्हेत्रे, संस्थेचे उपाध्यक्ष महादेव मामा शिळे, प्राचार्य तथा मुख्याध्यापक बसप्पा कोंटेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी, अनंत म्हेत्रे, बाळासाहेब देशमुख, माळी समाजाचे अध्यक्ष सिद्धेश्वर हेळकर, सुरेश पाटील, अमोक सिद्ध पुजारी, वागेश म्हेत्रे, रविशंकर म्हेत्रे, मलकारसिद्ध म्हेत्रे, सुरेखा पुजारी, माजी ग्रामपंचायत सदस्य बसप्पा घाटे, श्रीधर टेळे खंडागळे आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधन करणारे विविध नाटके, कोळी नृत्य, संभाजीवध, राजमाता जिजाऊ, ठसकेबाज लावणी, लेझिम नृत्य, अनेक हिंदी सिने गीतांवर समूह नृत्य अशा अनेक दिलखेचक बहारदार कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. यावेळी राजमाता जिजाऊ यांची घोड्यावरून येण्याचे प्रत्येक क्षण सर्वांचे आकर्षण ठरले. अशा या सुंदर कलागुणांचे उत्सव कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सतीश जकुणे, ज्योती जोडमोटे, राणी अडवीतोटे, सोमशंकर म्हेत्रे, सुभाष सुतार, धानप्पा बगले, विद्यानंद हिरेमठ, शिवपुत्र म्हेत्रे, प्रमेश वनमाने, प्राध्यापक नरेश पवार, प्राध्यापक सूर्यकांत विभूते आदींनी परिश्रम घेतले. या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता दहावीतील मुलींनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल मठपती यांनी केले. यावेळी बहुसंख्य विद्यार्थी, पालक, गावकरी, शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते.